ओम नमः शिवाय. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी Savita Phawade golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. महाशिवरात्रीच्या उपवासासाठी आज आपण बनवतोय साबुदाणा वडा. हा साबुदाणा वडा तुम्ही नाश्त्यासाठी खाऊ शकता. त्याच्यासाठी साबुदाणा भिजत घालायचा, पाच सहा तास तरी भिजला पाहिजे. पाच सहा तासामध्ये छान असा मस्त मऊसूत भिजला जातो. आता या वड्यासाठी आपण एक चटणी बनवतोय. त्याच्यासाठी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, आलं, जिरी, शेंगदाणे, जिरी आणि आलं, कोथिंबीर जे खात नसतील त्यांनी नाही घातलं तरी चालेल. आणि दही घालायचं आहे ताजं, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घातली तरी चालेल. आणि मस्त अशी पाणी घालून आपली झटपट ही चटणी तयार झालेली आहे. साबुदाणा वड्यामध्ये ही चटणी खूप छान लागते. तर चला, भिजलेला साबुदाणा आपला तयार आहे. त्याच्यामध्ये किसून उकडलेला बटाटा घेतला आहे. त्याच्यामध्ये जिरं घालायचं, जिरे पावडर घातली तरी चालेल, जे जिरं खात नाही त्यांनी नाही घातलं तरी चालेल. हिरवी मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं. आता इथे जेवढे आपण साबुदाणे घेतले आहेत त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला बटाटा घ्यायचा आहे, कारण बटाट्यानेच या वड्याला बाइंडिंग येतं. नाहीतर मग साबुदाण्याचं पीठ देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता बाइंडिंगसाठी. छान असं हे मिक्स करून घ्यायचं. जो बटाटा आहे तो जर किसून घेतलेला असेल तर हाताने असं मॅश केलं की बटाटा छान बारीक होतो. आपलं साबुदाण्याचं मिश्रण तयार आहे. तर वडा करताना पहिल्यांदा सुका हात असतो, त्याच्यामुळे वडा झटपट होतो. हे पहा, मी तुम्हाला एक करून दाखवते. मी हाताला तेल लावलं नाही की पाणी लावलेलं नाही आहे. मस्त असा वडा मी बनवून दाखवला आहे तुम्हाला. जेवढ्या आकाराचा वडा बनवायचा तेवढा गोळा घ्यायचा आणि मस्त असा थोडासा दाबून घ्यायचा, चपटा करून घ्यायचा. चपटा केल्याने वडा आतमध्येपर्यंत छान असा शिजतो. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. असे वडे तयार करून घ्यायचे आणि जर हाताला हे मिश्रण चिटकत असेल तर हात ओला करायचा, बोटं पाण्यामध्ये बुडवायची, थोडीशीच बुडवायची. जर जास्त पाणी झालं तर वडा तळताना जो साबुदाणा आहे तो ओलसर होईल आणि साबुदाणा पटकन तेलातून बाहेर उडतो, त्याच्यामुळे जरा जपून करायचं. नाहीतर तुम्ही तेलाचा हात घेतला तरी चालेल, जर चिटकत असेल तर. पाण्याचा हात घेतला, फक्त बोटं बुडवायची पाण्यामध्ये आणि मस्त असा गोल गोळा घेऊन असा चपटा करायचा आणि जेवढे वडे तळायचे आहेत तेवढे बनवून घ्यायचे. वडे तळतानाच आपलं तेल बाजूला गरम होतंय.
हे पहा, तेल गरम झालेलं आहे, पण ज्यावेळेस आपण वडा तळणार आहोत त्यावेळेस गॅस आपला कमी करायचा आहे. हे पहा, मी वडे जेवढे गरम करायचे आहेत तेवढे तयार करून घेतलेले आहेत, कारण साबुदाणा वडा गरमागरमच खूप छान लागतो. तर शिवरात्रीसाठी हा नाश्ता म्हणून तुम्ही बनवू शकता. हे पहा, वडा तेलामध्ये सोडताना काळजी घ्यायची आहे. जर एखादा साबुदाणा बाजूला सटकला किंवा तेलामध्ये गेला तर तो पटकन उडतो, म्हणून वडा सोडताना गॅस बंद ठेवायचा आहे आणि हळू वडे सोडायचे आहेत. आणि वडे सोडताना तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे वडे सोडायच्या ऐवजी एखादा वडा कमीच सोडायचा, कारण जर हे सोडताना एखादा चिकटला तर साबुदाणे लगेचच चिकटतात, म्हणजे हा वडा लगेचच चिकटतो, म्हणून जागा ठेवायची त्यांना. हे पहा, आणि दोन मिनिट हात लावायचा नाही. दोन मिनिटांनी मी पलटी करून घेतलेले आहेत. आणि पलटी करताना शक्यतो सपोर्ट घ्यायचा किंवा कलथा, त्याच्यावर चमचा किंवा झाऱ्या काय असेल ते. हे पहा, एका साईडने दोन मिनिट आणि दुसऱ्या साईडने दोन मिनिट असे चार मिनिटात आपले वडे मस्त तळून होतात. तुम्हाला जर जास्त क्रिस्पी करायचं असेल तर अजून अर्धा मिनिट मस्त क्रिस्पी करून घेऊ शकता. छान आपले असे वडे तयार झालेले आहेत. थोडेसे सॉफ्ट अस हवे असतील तर तुम्ही थोडेसे अगोदर काढून घेऊ शकता. वडाही काही झाऱ्यामध्ये येईना पटकन, सारखाच पडतोय खाली. तर चला, मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. महाशिवरात्रीसाठी नाश्त्याला तुम्ही या पद्धतीने साबुदाण्याचे वडे नक्कीच करून पहा, खूप छान लागतात हे वडे. हाच वडा तुम्ही गोड दह्यासोबत देखील खाऊ शकता किंवा खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, आलं याची चटणी देखील बनवून खाऊ शकता. आपण देखील शेंगदाण्याची चटणी याच्यासाठी बनवलेली आहे. हे पहा, मस्त असे वडे तयार झाले आहेत. मी कढईमध्ये त्यांना काढून घेतलेलं आहे, दाखवते तुम्हाला. छान असे वडे तयार झालेले आहेत. फक्त याच्यासाठी साबुदाणा चांगला भिजलेला असावा आणि जो बटाटा आहे तो साबुदाण्यापेक्षा जास्त घ्यायचा. छान असं मॅश करायचं. तर सगळेच वडे मी तळून घेतलेत आणि हे पहा, या पद्धतीने आता आपण सर्व करूयात. हे वडे गरमागरम आपण बनवलेल्या चटणीसोबत आपण बनवलेले आहे शेंगदाण्याची चटणी. आणि ज्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची चटणी बनवली ना त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं दही आणि साखर मिक्सरला लावली होती ही शेंगदाण्याची चटणी. थोडंसं जास्त पाणी झाल्यामुळे त्याच्यामध्ये शेंगदाणे चांगले बारीक झालेले नाहीत. तर त्याच भांड्यामध्ये हे बघा मी दही देखील थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. तिखट गोड मस्त असं हे दही म्हणजे या दोन्ही चटणी खूप छान झालेल्या आहेत आणि खूप छान लागतात या गरमागरम साबुदाणा वड्यासोबत. तुम्ही देखील या पद्धतीने साबुदाणा वडून वडा करून पहा. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना golden food recipes and व्लॉग्सतर्फे मनापासून महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. ओम नमः शिवाय.